माढाच्या जागेवरून महायुतीत तिढा कायम आहे. भाजपला उमेदवार कायम ठेवायचा असेल तर ठेवावा, मतदान कमी पडलं तर आम्हाला बोलू नका असा इशारा रामराजेंनी रणजितसिंह निंबाळकरांना दिलाय. तर फलटणची जनता रामराजेंपेक्षा माझ्यावर अधिक प्रेम करते, त्यामुळे मतांची सुनामी येणार असा पलटवार रणजितसिंहांनी रामराजेंवर केलाय.
तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे स्पष्ट सांगून येऊ. आणि मग काय करायचं ते करा. शेवटी पाचशे बेचाळीस खासदार आहेत, एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडलंय हो? यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे, काय करायचं आहे पाचशे बेचाळीस? बरं, यांच्याबद्दल किती बोलावं ह्यालाच मर्यादा आहे. आणि कंटाळा आला मला बोलून यांच्याविषयी.
आता मला मतं कमी मागच्या लोकसभेलाही पडली नाहीत, त्यावेळेस ते सभापती होते फलटणचे, त्यामुळे फलटणची जनता रामराजेंपेक्षा माझ्यावर अधिक प्रेम करते. त्यामुळे निश्चितपणे मला मी सांगितले मताची सुनामी येणार आहे.